राज ठाकरे शिवतीर्थहून निघाले, कार थांबवली, काच खाली केली आणि असं काही म्हणाले की सर्वांच्या भुवया उंचावल्या. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या युतीबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांमध्ये खलबतं सुरू असून युतीबाबत दोन्ही बाजूच्या नेत्यांकडून सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. पण या सगळ्यात राज ठाकरेंकडून मात्र कोणतंही विधान किंवा प्रतिक्रिया अद्याप देण्यात आलेली नाही. इतकंच नाही तर राज ठाकरेंनी सर्व पदाधिकाऱ्यांनाही युतीबाबत कोणतंच विधान किंवा भूमिका जाहीर करू नका असा स्पष्ट आदेश दिलेला आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. माध्यमांमध्ये सुरू असलेल्या याच चर्चेवर राज ठाकरे यांनी आज त्यांच्या हजरजबाबी वृत्तीनं उत्तर देत फिरकी घेतली. शिवतीर्थवरील आज सकाळपासून सुरू असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर राज ठाकरे कारमधून बाहेर निघाले. पुढे कार थांबवून काच खाली केल्यानंतर माध्यमांच्या प्रतिनिधींपैकी एक प्रतिनिधी तातडीनं धावत कारपाशी आला आणि राज ठाकरेंना कुठे दौरा असं विचारलं असता राज ठाकरे यांनी चटकन Matoshree वर निघालोय असं म्हणत फिरकी घेतली आणि घरगुती कामानिमित्त बहिणीकडे चाललोय असं लगेच स्पष्टही केलं. अशा प्रकारे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबतच्या या सगळ्या चर्चांच्या निमित्तानं राज ठाकरेंचा असा हजरजबाबी वृत्तीचा अनुभव पत्रकारांना आला. आता तुम्हाला काय वाटते, आगामी महापालिका निवडणुकीत मशाल आणि इंजिन एकत्र येऊ शकतं का? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.